नमस्कार मी राहुल कुलकर्णी महाराष्ट्रामध्ये आंदोलनं आणि प्रतिआंदोलन आरक्षणाची मागणी आणि त्या आरक्षणाच्या मागणीला विरोध ह्यामुळं सामाजिक परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत चाललेली आहे असं जे आता माझ्यासोबत आहेत प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी काही दिवसापूर्वी आम्हाला सांगितलं होतं तेव्हा मी त्यांना म्हटलं होतं की त्याची तुम्ही व्यवस्थित यादीच करा की ज्या समाजाचं तुम्ही प्रतिनिधित्व करत आहात तर त्या समाजावर काय अन्याय होतो आहे तर त्यांनी ती यादी केली पण त्याच्या आधी तुम्हाला ते पोलीस संरक्षण दिलं आता पोलीस गाड्या येत आहेत म्हणजे संरक्षण दिलेच आणि आज मी मीडियाच्या माध्यमातून बघतोय किती तारखेपासून hmm. गार्ड वगैरे मला एक आठ दहा दिवसापूर्वीच आहे hmm. पण सांगलीच्या कार्यक्रमानंतर बारा तारखेपासून hmm. कॅनवाय हो वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत आता घराच्या खाली बाय सेव्हन गार्ड तर दिलेले आहेत डे ला एक आणि नाईटला एक नाईटला पण घराच्या बाबा मग याचं कारण काहीतरी ग्रह विभागाकडे रिपोर्ट असणार आहे अशी काही घटना घडली आहे का घटना धमक्यांचे कॉल अनेक आहेत सोशल मीडियावर तर प्रचंड आहेत सोशल मीडियाकडे आम्ही पाहत पण नाही पण याच्या अगोदर फोन कॉल खूप झालेले आहेत मी एकदा महिन्या दीड महिन्यापूर्वी मी कात्रज पोलीस चौकीला एक कंप्लेंट पण दिलेली होती हो कंप्लेंट दिलेली होती मी काही मागणी केली नव्हती पण ज्या ज्या लोकांनी मला धमक्यांचे वगैरे कॉल केले त्याच्या त्या मी कंप्लेंट दिलेले आहेत पोलीस आणि काय स्वरूप आहे धमक्यांचं शिवीगाळ शिवीगाळा आहे परत अरवाचच्या भाषेत शिवीगाळ आहे बघून घेऊ तू कुठं आहे माहिती आहे तू कुठं असतो माहिती आहे असं तसं या तुंबाबद्दल काहीतरी कुटुंबाबद्दल कुटुंबा सोशल मीडियावर खूप आलेले आहेत बापरे पण फोनवरून पण आलेले आहेत खूप आणि काय म्हणजे मला ते घृणास्पद असतील तर मला ते फार रस नाहीये परंतु तसं काही आहे मनात लज्जा उत्पन्न होईल मनात तुम्ही तू तु धनगर आहे तू एसटीचं आंदोलन कर तुझा ओबीसीचा काय संबंध एवढ्या थिल्लर स्वरूपाच्या ह्या म्हणजे धमक्या होत्या की या लोकांना एवढंही माहीत नाही की धनगर समाज ओबीसी मध्ये येतो आणि ओबीसीच्या टोटल सत्तावीस टक्के आरक्षणापैकी सर्वात मोठा हिस्सा जर कोण घेत असेल तर तो धनगर समाज बाय पॉप्युलेशन काय कारणामुळे असेल साडेतीन टक्केचं रिझर्वेशन धनगर समाज घेतो ओबीसी मधलं आणि ही लोक म्हणतात की तू एसटीची लढाई लढ तू ओबीसीचा नेता व्हायला कशासाठी आणि साधारणपणे कुठून फोन कॉल फोन कॉल माडा करमाळा मराठवाड्यातल्या अनेक तालुक्यामध्ये माड्यामधून मी काही नावं पण तशी दिलेली आहेत काही ते आता मला ते नाव आठवत नाहीत पण किती नाव आहेत खूप नाव आहेत तो पाथरीकर आणि ते रमेश पाटील हे तर हे कायमचे त्यांना येईल खूप म्हणजे माझ्याकडे मी ज्यावेळी तक्रार केली त्यावेळी माझ्याकडे किमान पंधरा ते वीस लोकांची यादी होती तेवढ्या लोकांची आणि हो। तक्रार देत असताना काही कॉल आले अटेंड केले पोलिसांनी अटेंड केले ते म्हणजे डिपार्टमेंट ने ते पंधरा दिवसापूर्वी नाही नाही एक महिना दीड महिन्यापूर्वी तुम्ही पोलीस स्टेशनला गेला तक्रार फोन कॉल फोन कॉल आले याचा अर्थ ते रात्रंदिवस चालू खूप खूप होते ते एक पाच सहा दिवस असे होते की डे नाईट कॉल येत होते त्याला काही ट्रिगर पॉईंट असेल काही एखादी सभा झाली तुम्ही काय बोल सभा म्हणण्यापेक्षा मी ओबीसी मधून रिजर्वेशन कसं देता येत नाही हे मी तात्विक मांडणी करत होतो आणि मग तात्विक मांडणी करत असताना ओबीसी मधून आरक्षणाला माझा मी त्या आयोगावर काम केलेलं असल्यामुळं संविधानिक तरतुदी काय असतात मागासले पण काय असतं कुणाला मागास म्हणायचं किंवा मग मागासले पण ठरवत असताना कुणाबरोबर कुणाची तुलना केली जाते त्याच्यामधले काय पॅरामीटर्स असतात या सगळ्या गोष्टी मी लॉजिकली मांडत होतो आणि या सर्व गोष्टी पाहून हा डायरेक्ट विरोध करतोय हा एक सर्व लोकांच्या मनामध्ये एक ती भावना होती तुमची मुलं तर घरी असतात का हो मुलगा अकरावीला आहे मुलगी बारावीला आहे त्यांच्याबद्दलच तर काही नाही अजून तसं तर तुमचं कुटुंब काय म्हणाल तुम्हाला कुटुंबाचं थोडस टेन्शन असतं पण एवढं हे नाही सुशिक्षित आहेत ते काही अडचण नाही सो प्राध्यापक खाके यांनी एक यादी बनवली आहे आणि ती घटना तुम्ही सांगताय ती साधारणतः जून मधली आहे नाग घासायला नाग घासायला लावलेली घटना जी होती ती एकोणतीस जून ला बघा पोखरी देवराव पिंगळे नावाचा एक धनगर समाजातला तरुण आहे त्या तरुणानं ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये आणि आम्ही ओबीसी आहोत असं म्हणून पोस्ट केली आणि ती पोस्ट केल्यानंतर आजूबाजूच्या गावामधल्या मराठा समाजाच्या तरुणांनी त्या गावामध्ये जाऊन त्या मुलाला गावामध्ये सर्वांच्या मध्ये उभा करून त्याला नाक घासायला लावलं आणि जरांगे पाटलांची माफी मागायला लावली आणि ती सोशल मीडियावरती पोस्ट करून ती व्हायरल केलेली ती आजही सोशल मीडियावरती आहे पण मग असं करण्यामागचा हेतू काय की मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल तुम्ही सभ्य भाषेमध्ये टीका करू नका सभ्य भाषेमध्ये नाही ते फक्त त्या मुलाने माझ्या माहितीप्रमाणे फक्त ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये वगैरे अशा आशियाची ओबीसी आरक्षणाचं समर्थन करणारी गोष्ट केली होती आणि मग ना कसायला ना कसायला सगळ्यांच्या समोर सगळ्यांच्या समोर व्हिडिओ आहे सोशल मीडियावर तो हके यांनी तो व्हिडिओ पण शेअर केला आपल्याकडे आणि तुमची ती यादी किती मोठी आहे म्हणून ती यादी त्यावेळी माझ्याकडे शंभर दीडशे पेक्षा जास्त लोकांची होती पण आता सध्या मी तुम्हाला उदाहरण द्यायची म्हटलं तर मी यादी हे ना। बघा नांदूर घाटला जी दंगल झाली नांदूर म्हणजे म्हणजे माझी रॅली जाणार होती भगवानगडाच्या पायथ्याला नांदूर घाट नांदूर घाट हा याचा नांदूर तालुका केस हा हा विषय वेगळा तिथं ओबीसीच्या घरावरती फेक झाली होती दगड फेक झाली प्रचंड तिथलं वातावरण झालं हो त्यानंतर माथेरी जिथं त्या माथेरी गावामधून आम्ही भगवानगडाकडे जाणार होतो आमचीच रॅली समजून शेतामध्ये झाडा झुडपाच्या आड लपून दगडाचे असे ढीक करून आजूबाजूच्या गावामधले लोक मी तर ऍक्च्युअली पहाटे आलो तिथं पण सहा सात वाजता संध्याकाळी लक्ष्मण हाकेंची रॅली चालली की काय असं समजून त्या रॅलीवरती ती रॅली म्हणजे आजूबाजूच्या गावातली लोक हा केसर इथं येणार आहेत गडावर आणि आपल्याला आता वर जायचंय म्हणून ते निघाले होते तर त्यांच्यावरती दगडफेक ही झाली दुसरी घटना तिसरी माजलगाव तालुक्यातलं गंगा मास गंगा मसले गाव आहे तिन्ही घटना बीडच्याच दिसतात हो तर गंगा मसले गावामध्ये नाभिक समाजाच्या घरावरती दगडफेक केली डायरेक्ट हा विषय आहे दुकानं फोडली त्यांची yeah. आणि बघा भोकरदनजवळ बघा जवखेडामध्ये कुंभार समाजाचं काही त्यांची लँड थोडीशी जमिनीमध्ये गे, रोडमध्ये गेली होती गे त्यांनी उरलेल्या जमिनीवरती yeah. मराठा समाजाच्या लोकांनी त्यामधला बघा कुंभार समाजाचा एक मुलगा माझ्या माहितीप्रमाणे बी एच एम एस डॉक्टर आहे आणि एक दुसरा असा तरुण ग्रॅज्युएट वगैरे असं तरुण आहे yeah. तर त्यांची जमीन हडप केली आणि मग त्यांना ते ते वातावरण ते स्पिरिट ओबीसी मराठा mm. या ह्याच्यामध्ये त्या कुटुंबाला गजानन आणि तुकाराम नावाची मुलं आहेत ती दोघं mm. त्यांनी अक्षरशः म्हणजे अंडरपॅन्टवरती त्यांनी सगळ्या महाराष्ट्राला आवाहन केलं होतं कपड्यावरती हे माझं घर आहे हे माझं असं आहे आणि हे माझी अशी जमीन घेतलेली आहे अशी म्हणजे प्रचंड अस्वस्थ करणारी घटना ती कुठली होती mm. जवखेडा जवखेडा बोकरची होती त्यानंतर एक सुतार समाज खुलताबाद जवळ सुतार समाजाला त्यांचं प्रेत स्मशानामध्ये घेऊन जाऊ देत दिलं नाही त्यांना म्हणजे मेल्यानंतरही त्यांचा त्यांचं सोशल डिस्क्रिमिनेशन म्हणजे एवढी मानवता ह्या प्रश्नामुळं आज धोक्यात आलेली आहे तो झालं तर तिथं तुम्हाला सांगितलं कंडारी तालुक्यामध्ये जालना तालुक्यात कंडारी कंडारी ओके। जालना तालुक्यात हा तर तिथं दोन सप्ते झालेले आहेत एक ओबीसीचा सप्ताह झाला आणि एक मराठा समाजाचा सप्ताह झाला म्हणजे जे गाव गुन्ह्या गोविंदाने देवाधर्माच्या बाबतीमध्ये एकत्रित येऊन जातीपातीच्या पलीकडे जाऊन देवाधर्माची आराधना किंवा सप्ताह साजरे केले जातात mm. त्या गावामध्ये सुद्धा ओबीसींचा एक सप्ताह वेगळा झालेला आहे मराठा समाजाचा एक सप्ताह वेगळा झालेला आहे अशी अशी खूप मोठी लॅली खूप मोठी लिष्ट आहे mm. आंतरवली सराटीमधल्या छोट्या छोट्या मुली शाळेत गेल्यानंतर दुपारच्या सुट्टीमध्ये जेवणाच्या सुट्टीमध्ये जेवायला बसायला सुद्धा इकडं ओबीसीचा गट बसतो मुला मुलींचा जेवायला आणि इकडं मराठ्यांचा बसतो काय सांगतो त्यांनी ओपनली सांगितलेलं आहे मीडियासमोर हे जे प्राध्यापक हके सांगतायत ना ही गोष्ट मी मनोज जरांगे पाटील यांना किमान पाच कि हो ते सहा वेळेला विचारली की असं डिस्क्रिमिनेशन अशा पद्धतीची अस्वस्थता महाराष्ट्रात निर्माण होते तर ते असं अनेक वेळेला म्हणाले अहो ते हे बघा ग्रामीण भागामधल्या लोकांकडून किंवा कॉमन कडून ठीक आहे सांगलीमध्ये आम्ही मेळावा घेतला त्या मेळाव्याला आमचे ओबीसीचे काही आजी माजी नगरसेवक वगैरे hmm. विश्वजित कदम जो या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहामध्ये आमदार आहे लोकप्रतिनिधी hmm. आणि विशाल पाटील नावाचा खासदार आहे ते दोघं तिथं होते hmm. तर तिथं आमच्या महापौर पदी राहिलेल्या संगीताताई खोत आणि नगरसेवक असं एक पाच सहा नगरसेवकांचं शिष्टमंडळ गेलं होतं त्यांच्यासमोर म्हटलं त्यांना उभं राहू द्या बाहेर थोडा वेळा ही पहिली गोष्ट त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो त्यांनी ज्यावेळी आमचं ओबीसीचं आरक्षण मग आम्हाला उभं केलं त्यांना बाहेर बाहेर उभं केलं कशामुळे थोडा वेळ थांबू द्या दे त्यांना उभं केलं अरे के एक माझी महापौर ज्यावेळी एखाद्या लोकप्रतिनिधीला भेटायला येतो महिला त्यामध्ये बरं त्याच्या पलीकडचं जाऊन सांगतो की ते विश्वजित कदम त्यांनी ज्यावेळी मांडणी केली त्यावेळी त्या विश्वजित कदमांनी अमित पारेकर नावाचा धनगर समाजाचा कार्यकर्ता जो काँग्रेसचाच आहे परत त्याला असं बोलले एवढं सगळं ऐकून घेतलं विश्वजित कदमांनी आणि त्या अमित पारेकर एकदम असा आहे तरुण मुलगा आहे इनोसंट त्या मुलाला म्हटले काय रे तुला राष्ट्रपती व्हायचं आहे का नाही हे काय जाता भीमानामुळे झालं असं तुम्हाला सांगतो ना तुम्हाला तुला राष्ट्रपती व्हायचं आहे का ओबीसीचं आरक्षण मागताय तुला राष्ट्रपती व्हायचं आहे का अमित कुठल्या भावनेनं बोलले हो लोकप्रतिनिधी तुला राष्ट्रपती व्हायचं आहे का अरे ओबीसीला आरक्षण कशात दिले तुम्ही लोकल बॉडीजमध्ये दिलं पंचायतराज सरपंच हा फार मोठा आरोप करतो आरोप मी जाहीर सभेत केलाय मीडियाने दाखवला बातम्या झाल्यात त्याच्या उत्तर नाही दिलेलं विश्वजित कदमांनी त्याच विश्वजित कदमांच्या मतदारसंघामध्ये फक्त धनगर समाजाचं मतदान हे पन्नास हजाराला क्रॉस करतं फक्त धनगर मग ओबीसी काउंट केला तर दीड लाखाच्या पुढं जातं आणि मग त्या लोकांचं प्रतिनिधित्व करणारा विश्वजित कदम गावागावामधलं जात वास्तव माहीत असला असणारा विश्वजित कदम त्यांचा ओबीसीकडे पाहण्याचा दृष्टिकोन जर असा असेल लोकप्रतिनिधीचा तर मग महाराष्ट्रातली परिस्थिती काय असते पण मनोज जरांगी पाटील असं म्हणतात की मी तर असं कधी कुणाला ना म्हटलेलं नाही मी कधी हा समाजाचा मनुष्य त्याच्या विरोधात तुम्ही जा असं म्हटलेलं नाही किंवा मी कधीही अशा पद्धतीच्या प्रवृत्तीला प्रोत्साहन दिलेलं नाही त्यांची प्रत्येक भाषणं बघितली तर ती सामोपचारने करूया वगैरे अशाच स्वरूपाचे असतात हेच मनोज जरांगी पाटील असं बोलले की ओबीसीच्या उमेदवारांना असं पराभूत करा असं पराभूत करा की त्यांच्या पाच पिढ्या राजकारणात आल्या नाही पाहिजेत पहिला मुद्दा महादेव जानकर परभणीला निवडणुकीला उभे राहिले तर हाच मनोज दरांगे पाटील नावाचा आंदोलक नेता महादेव जानकर मध्ये येऊन कशाला उभे राहिलेत म्हणजे त्यांना हे माहिती नाही की लोकसभेमध्ये ओबीसीचं रिझर्वेशन वगैरे नसतं म्हणजे महादेव जानकर परभणीत उभे राहिले तिकडून इकडे आले हे समजू शकतो पण ओपन मध्ये कशासाठी येऊन उभे राहिलेत आमच्या ओपनच्या मतदारसंघात कशाला उभे राहिलेत हे दोन उदाहरणं तर अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलेत अनेक मी हे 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 हे, हे, हे जास्त भयंकर मी थोडं सांगितलं तुम्हाला मला थोडा वेळ दिला तर मी शंभर दीडशे यादी काढून देतो तुमच्याकडून पण मग आता जेव्हा तुम्ही महाराष्ट्रात सत्ताधारी असलेल्या मंडळींचे जे मंत्री आहेत त्यांच्या कधी कानावर घातल्या मी मीडियाच्या द्वारे नेहमी बोलत आलोय माझं म्हणणं असं आहे की ही कॉमन कॉमनमॅनची बाबतीमध्ये अशा घटना घडत आहेत तुम्ही मराठवाड्यामध्ये गेलात तर एकमेकाच्या दुकानामध्ये न जाणं एकमेकाच्या दुकानामध्ये न जाणं ते कुणाचं दुकान आहे हे तुम्हाला सर्रास दहा गावं आपण फॉर एक्झाम्पल म्हणून घेतली तर सहा ते सात गावामध्ये अशा पद्धतीची दुही आता सध्या महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामधल्या सर्रास आणि मराठवाड्याच्या बहुतालच्या म्हणजे लातूर असेल नांदेड असेल जिल्ह्यामध्ये जवळ दहा गावापैकी सहा गावात हे चालू आहे सध्या तुम्हाला म्हणायचं एक प्रकारचा सामाजिक बहिष्कार प्रश्नच जाती अंताची लढाई घटनाकारांना किंवा आपल्या महामानवांना अपेक्षित होती पण ही जात अभिमानाची अभिमानाचं सत्र महाराष्ट्रात सुरू झालंय अच्छा ज्यांना नाग घासायला लावलं त्यांच्याशी तुम्ही बोललात का त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला तो बिचारा साधा भाबडा मुलगा आहे त्यानंतर तो, तो त्याच त्याच्या मी भेटायला जाणार होतो पण मला खूप उशीर झाला तो धनगर म्हणजे देवराव पिंगळे नावाचा मुलगा आहे म्हणजे असं असं जर घटना घडत असतील तर मग तुम्ही एक समाजाचा नेता म्हणून गृहमंत्र्याला काही सांगणार नाही मी मीडियाच्या द्वारे खूप सांगण्याचा प्रयत्न केलाय पण आता परिस्थिती अशी आहे की उपोषण केल्यापासून मला एकही दिवस एकही तास माझ्याकडं म्हणजे आणि काय बिझी झालं बिझी म्हणण्यापेक्षा या लोकांच्या पर्यंत कसं पोचायचं त्यांचा वेळ कसा घ्यायचा त्यांना आप मग आपलं म्हणणं कसं मांडायचं इकडे लोकांची एवढी मागणी आहे सभांद्वारे मिटिंगाद्वारे आमच्याकडे कधी येणार आमच्याकडे कधी येणार आमच्याकडे कधी येणार आणि दमछाक होती नाही पण तुम्हाला असं नाही वाटलं हे इतकं गंभीर आहे ह्या मंडळीला जाऊन भेटलं मीडिया मीडियाद्वारे खूप वेळा मांडले मी मीडियाच्या माध्यमातून खूप वेळा या गोष्टी मांडायचा प्रयत्न केला ज्या आत्महत्या बीड जिल्ह्यामध्ये होत होत्या ते उपोषण आम्ही सुरू केल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पण एक आत्महत्या झाली पण त्यानंतर ज्यावेळी आम्ही त्या तिथल्या सगळ्या लोकांना आम्ही अपील करायला सुरुवात केली की के नाही तेव्हापासून एकही आत्महत्या झाली नाही मी क्रेडिट घेत नाही अजिबात पण त्या ओबीसीच्या मनामध्ये जी असुरक्षितेची न्यूनगंडाची भावना होती ती मुलं सगळी चलोवडी गोदरी म्हणायला लागली एक शेवटचा प्रश्न थांबूया आता पवारसाहेब स्वतः म्हणाले की त्यांच्यानी मुख्यमंत्र्यांची जेव्हा भेट झाली त्यावेळेला लक्ष्मण हाके असतील आणखी तुमच्या समाजातले ओबीसी समाजातले नेते असतील आणि मनोज रांगे पाटील ह्या सगळ्यांना समोरासमोर बसवून एकदा चर्चा घडवून आणा असा जर कॉल मुख्यमंत्र्यांनी घेतला मुख्यमंत्री म्हणाले की आता एक बैठक आपण घेऊ तुम्ही जाणार का निश्चित जाणार कारण आयोगावर काम केलं मी मी कॉन्स्टिट्युशनची भाषा निश्चित बोलेन सामाजिक मागासलेपणा निश्चित बोले सुखरे समितीने जी काही शिफारस केली जी माहिती शासनाला दिली आणि त्या आधारावरती दहा टक्के रिझर्वेशन मराठा समाजाला एसीबीसी च देण्याचा प्रयत्न केलाय ते कसं इलॉजिकल आहे कायद्याच्या कसोटीवर कसं टिकणार नाही आणि ते किती असं किती असं तकलादू प्रकारचं ते एक्झर्शन केलेलं आहे हे मी शासनाला निश्चित समजावून सांगेन प्रश्नच नाही अवश्य पवार पवारसाहेब ने कुणी कुठेही बोलवत मी आयोगाचा राजीनामा दिल्यानंतर पाच दिवस मी रात्र दिवस मीडियाद्वारे या गोष्टी मांडायचा प्रयत्न केला आहे त्यामुळे मला घाबरायचा प्रश्नच येत नाही पण पवारसाहेबांनी हीच गोष्ट जर अगोदर ज्यावेळी मुख्यमंत्र्यांनी कॉल केला होता सर्व अधिवेशन सुरू सर्व सर्वपक्षीय नेत्यांना बोलवलं होतं त्यावेळी पवारसाहेबांनी नकार दिला गेले नाहीत ते आता ही निवडणूक डोळ्यासमोर आल्यानंतर वेळ मारून न्यायचा आणि टाईमपास करायचा मी खरं तर एवढ्या मोठ्या नेत्यावर मी असं बोलणं योग्य नाही पण ते जे ज्या पद्धतीने व्यक्त होत आहेत ना ते ओबीसींच्या भटक्यामुक्त जाती जमातींच्या सामाजिक न्यायाच्या पुरोगामी विचारांच्या महाराष्ट्राच्या प्रतिमेला धक्का पोचवणारं त्यांचं वर्तन आहे असं माझा माझा आरोप आहे त्यांच्यावर साहेब तुम्ही बोलावं भटक्यांबद्दल कधी काही तुम्ही लक्ष्मण माने या कैकाळी समाजातल्या भटक्या समाजातल्या माणसाला तुम्ही आमदार केलं आहे म्हणून आम्ही तुम्हाला पुरोगामी नेता म्हणतोय पवार साहेब कारण साहेब कसबे पुण्यातच कार्यक्रमात बोलताना असं म्हणाले शाहू फुले आंबेडकर याचा विचार मांडला पण त्याचा त्याला अधिष्ठान शरद पवार साहेब बोलत नाहीत ना तेच पवार साहेब जे कायद्यानं रिझर्वेशन दिलं गेले त्यांना सांगत नाहीत मराठा तरुणांना अरे राजा भाऊ mm. हे बाय बर्थ जन्मानं ज्यांच्या पिढ्यांनी सामाजिक मागासले पण भोगलं mm. mm. त्या माणसांसाठी त्या जातीमध्ये जन्माला आले mm. म्हणून त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन इथल्या व्यवस्थेचा आहे गरिबी आली म्हणून तुम्हाला मा सामाजिक मागासवर्गीयांच्या यादीत टाकता येणार नाही mm. आणि डब्ल्यू एस दिलं ईडब्ल्यू एसकडे का डोळाझाक करतात म्हणून जरांगी असोत किंवा मग हे सगळे मुख्यमंत्र्यांपासून हे अशा पद्धतीचं एक्झर्शन करणारी मंडळी असो दहा टक्के ई डब्ल्यू एसकडे का दुर्लक्ष करतायत याचं उत्तर मी एक आयोगाचा सदस्य म्हणून या मंडळीकडून मला मिळालेलं नाही आज बघा काही नोकर भरत्या होतात तिथं कट ऑफ आज ईडब्ल्यू एस चा कमी लागलाय आणि हे इकडं ओबीसी एस सी बी सीच्या मागं लागलेले आहेत म्हणजे जे काय सुरू आहे ते कायदा विरोधी आहे बेकायदा आहे कॉन्स्टिट्युशन विरोधी आहे आणि याच्याही पलीकडे जाऊन जरांगींचं जे आंदोलन आहे हे, हे आंदोलन ओबीसीच्या मनामध्ये न्यूनगंडाची भावना निर्माण करणारं आहे ओबीसीमध्ये जन्म घेतला म्हणून आम्ही काही चूक केली का के बरं आम जन्म घेणं आम हे आमच्या हातात आहे का जन्म तर नीतीच्या हातामध्ये आहे आम्ही एखाद्या भटक्याच्या पारद्याच्या एखाद्या बेरडाच्या एखाद्या बलुत्याच्या घरात जन्म घेणं आणि संविधानानं आम्हाला काहीतरी अधिकार देणं ओबीसी म्हणणं म्हणजे आम्ही काय अपराध आहे पण एक तुमच्यावर आक्षेप असा की तुम्ही छगन भुजबळांची भाषा बोलता छगन भुजबळ तुम्हाला आर्थिक पाठबळ देतात ते सांगतील तशी भाषा तुम्ही बोलता छगन भुजबळांच्या प्रत्येक स्टेटमेंटला पूरक तुमचं भाषण मी छगनराव भुजबळांच्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल त्यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेला निश्चित समर्थन केलं okay. पण लक्ष्मण हाके हाच माणूस कसं काय पवार भुजबळ साहेबांना भेटला एवढ्या एवढ्या सगळ्या पॅप्युलेशनमध्ये अभ्यासू आहात तुम्ही अभ्यासू मी म्हणत नाही मी तसा दावा करतो पण मी, तुम मी मला थोडाफार एक चळवळी मधला कार्यकर्ता म्हणून जात वास्तव समाज वास्तव ग्रामीण भागातला महाराष्ट्राचा सामाजिक तोंडावळा आणि आमची तयारी ना मी अगदी तुम्ही भुजबळांसाठी काम करता की नाही काय प्रश्न काय येतच नाही ना तो आमची भूमिका काय प्रश्नच येत नाही ना त्यांचा मी साधा माझा काय बाप आमदार खासदार नाही ग्रामपंचायत सदस्य नाही मी एकदम सामान्य कुटुंबामधला माझ्या घरात तुम्ही आता आलेले आहात मला मी कुणासाठी काम करतो तर मी फुले शाहू आंबेडकरांच्या समतेच्या तत्वासाठी संविधानिक तरतुदीसाठी हक्क आणि अधिकाराविषयी काम करतो आणि हे पाठबळ आहे माझं थांबवण्याचं था। निश्चित बघा असं आहे की लक्ष्मण हाके यांनी भूमिका मांडली ते ओबीसीच्या आरक्षणासंदर्भातली त्यांची जी भूमिका आहे ती महाराष्ट्राच्या पटलावर त्यांनी उघडपणे मांडलेली त्याच्यात मला फार खोलात नाही जायचं पण हे फार भयंकर आहे की महाराष्ट्रातली ही जी सामाजिक उसवण आहे जी काही सामाजिक शिवण होती ती अशी उसवत चालली आणि असं कोणाला तरी नाक घासायला लावणं हे सगळे आदिम आणि मध्युगीन कालखंडातले सगळे आपली वर्तन आहेत मला खात्री आहे की मनोज रंगी पाटील यांचा ह्या गोष्टीला पाठिंबा नाही आहे पण जे कुणी कायदा आपल्या हातात घेत आहेत कुठल्याही समाजाचे असतील त्यांच्याबद्दल योग्य ती कारवाई का होत नाही असा जर कोणी प्रश्न विचारला तर तो काही चूक नाही कॅमेरामन निकेतन माने समीर राहुल कुलकर्णी एन डी टी व्ही पुणे